निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
स्वतःला राष्ट्रीय पक्षाचे नेते म्हणून घेणारे शरद पवार 4 खासदार घेऊन जगामध्ये बार्गनिंग करीत असतात. तेच राहिले नाही तर शरद पवारांना दिल्लीत राहण्यासाठी जागा शोधावी लागेल, असा टोला महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी लगावलाय. सांगोला येथे आज भाजप शिवसेना युतीच्या मेळाव्यासाठी ते आले होते. मेळाव्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी पवारांसाठी बारामती देखील अडचणीत असल्याचे त्यांनी सांगितले. काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधील अनेक नेते कार्यकर्ते भाजपमध्ये दाखल झालेत. लोकांचा भाजपवरचा विश्वास वाढला आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक नेते त्यांच्या पक्षावर नाराज आहेत. येत्या काही दिवसात पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जण भाजपात येणार असून येणाऱ्या काळात काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला अनेक धक्के देणार आहे, असे त्यांनी सांगितले.
की 4 खासदार घेऊन ते दिल्लीत जातात आणि सगळ्या जगाशी बार्गेन करत बसतात. ते नाही असं झालं की दिल्लीमध्ये जाऊन राहायचं कुठे हा प्रश्न पडेल ना.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.